नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि साडेसात ते दीड या दरम्यान राखी नव्हती बांधायची, त्यामुळे मग सकाळी सात सव्वा सातलाच आम्ही राखी बांधायला लावली मुलांना आणि सगळं आवरलं आणि मला पण माझ्या भावांना राखी बांधायला जायचं होतं. माझ्या आईवडिलांचे घर आमच्या गावातच आहे, त्याच्यामुळे काय जायला एवढा वेळ लागत नाही. जाताना भरपूर पाऊस आला आणि आभाळ पण भरून आलं होतं. थोड्या वेळ आम्हाला जाऊन दिलं घरी, पण नंतरून एवढा पाऊस आला की ओढे नाले एक झाले, सगळ्या वावरांनी पण पाणी साचलं होतं. आणि आता सध्या मूग तोडणीची सगळ्यांचीच घाई गडबड चालू आहे, त्याच्यामुळे गेल्यावरच आई म्हटली आता आली तर बाई दोन दिवस राहा आणि आम्हाला मूग तोडू लाग. म्हटलं आता आज लय पाऊस झाला आहे, उद्या काय रानात जाता नाही येणार, पण म्हटले जर का उघडलं तर जाऊ आपण. ती म्हटली आम्ही तुमचा पण मूग तोडायला येऊ, पण नाही होय नाही होय करता जावं लागलं. आले होते तर गेले एक दोन दिवस. आणि बाजूच्या रानात पण मोठ्या चुलत्यांचा मूग होता, ते पण मूग तोडीत होते. मुगाची घाई आहे आणि माणसं पण भेटत नाही आहेत. पाऊस येतो दुपारचंच, रोजंदारी पण द्यायला परवडत नाही, त्याच्यामुळे काही पाहुणे पण आले होते. म्हटलं मग जाऊ दे आता राहते आणि यांचा मूग पण तोडून होईल. दुपारची जेवायची वेळ झाली, जेवणं बिवणं झाले, पण एवढं ऊन लागत होतं की उन्हाळ्यासारखं, आणि जास्त ऊन लागलं की पाऊस संध्याकाळी येणार म्हणजे येणारच. माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता Journy With Shital Gunjal चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.